हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या गावठी दरबार यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज एक पार्सल आपण देत आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ज्या लास्ट टाईमला व्हिडिओमध्ये कोंबडी पाहिली होती मित्रांनो, आपल्या एक 5-6 पिलं निघाली होती तिला आणि चिकन पॉक्स झाला होता बघा, तिच्या चेहऱ्यावरती फोड फोड आले होते, देवीचा रोग झाला होता. तर ती कोंबडी आपण एकदम व्यवस्थित केली आणि तिचे पिलं मित्रांनो, दुसऱ्या आपली मल्टी कलरची मोठी पांढरी कोंबडी आहे त्या कोंबडीनं मारले होते, सगळेच पिलं मारून टाकले. तर मग ती कोंबडी आता आपण पार्सल करतो मित्रांनो. लातूरचा एक मित्र आहे आपला, त्या मित्राला अगोदर एक कोंबडी पार्सल केली होती आणि आता दुसरी ही आपल्या घरची कोंबडी पार्सल करतो मित्रांनो. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि सध्या मला वेळ आहे, मी फ्री आहे मित्रांनो. तर जर कुठल्या सबस्क्रायबर मित्राला हवा असेल मुंबईला, पुण्याला किंवा नगर बायपासवरती किंवा सोलापूरमध्ये वगैरे, तर तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करा. आणि आपल्याकडून मस्तपैकी प्युअर गावठी कोंबड्या मल्टी कलरमध्ये आणि साध्या कलरमध्ये कोंबडा मिळेल, कोंबडा मल्टी कलर मिळेल, साध्या कलरमध्ये मिळेल किंवा मल्टी कलर कोंबडी मिळेल किंवा साध्या कलरमध्ये कोंबडीसुद्धा मिळेल मित्रांनो. तर नक्की मागवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
तर मित्रांनो, आपलं एक पार्सल चाललं आहे लातूरला. एका मित्राने अगोदर पण एक कोंबडी मागवली होती आणि त्याला ती आवडली. त्यानंतर आता दुसरी ऑर्डर दिलेली आहे आणि त्याला ही आपल्या घरची कोंबडी देतो आहे. आणि ही बघा सध्या भिजलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर हिला पिलं होती मित्रांनो आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये छान अनुभव आला होता हिला आणि मस्त पिलं पण काढली होती आणि पिलं खूप छान होती मित्रांनो. पण दुसरी आपली मल्टी कलरची कोंबडी तिने ही पिलं मारून टाकली हिची, त्यामुळे तर आता हिला देतोय आपल्या घरी लहानाचं मोठं झालेली ही कोंबडी आता आपण देतोय दुसऱ्या मित्राला. आणि पाऊस वगैरे आहे त्यामुळे मित्रांनो आपल्या घरच्या पण कोंबड्या मी कमी करतोय, त्यासाठी पण हिला देतोय. आणि आता सध्या हिला गाडीमध्ये ठेवलेलं आहे. आता ही जाईल मित्रांनो, 1-1.5 तासामध्ये लातूरला जाईल आणि लगेचच पोहोचेल मित्रांनो पार्सल. तर तो येतोय लातूरला घ्यायला, म्हणजे लातूरमध्येच राहतो तो आणि गच्चीवरती कुक्कुटपालन करतोय मित्रांनो. तो आपला सबस्क्रायबर मित्र लहान आहे सध्या, 11वी 12वीला का फर्स्ट इयरला काहीतरी आहे तो मित्र. तर आता त्याच्या तोंडून ऐका काय आहे ते सगळ्या गोष्टी.
ये मुर्गी हमने Gavthi darbar YouTube channel से मंगाए हैं, ये वाली, और ये काफ़ी अच्छे बड़े साइज़ की है और क्वालिटी भी अच्छी है इसकी और कलर भी अच्छा है. और ये भी मुर्गी हमने Gavthi darbar YouTube channel से मंगाए थे, इसकी भी क्वालिटी अच्छी है. अब ये अंडे दे रही है और इसके अंडे की क्वालिटी भी अच्छी है. और अगर किसको भी मंगाना है तो Gavthi darbar YouTube channel से मंगाई.